नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण फणसच्या बिया ज्या असतात ना त्याची भाजी बनवायची. ते फणसच्या बिया कुकरमध्ये 2 शिट्या लावून शिजून घ्यायच्या, थोडंसं मीठ टाकून आणि काढून घ्यायच्या. 2 पाण्याने मस्त धुवून घ्यायच्या. त्याच्यानंतर आपल्याला सोलून घ्यायचे, वरचं पूर्ण साल काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर साल काढून झाल्यावर त्याला मस्तपैकी कापून घ्यायचे, असे लांब लांब कापून. हे बघा छान शिजून पण गेलेले, अशा प्रकारे कापून घ्यायचे आहे बघा. आणि त्याच्यानंतर आपण भाजी बनवूया. चला आता कढई ठेवली आहे, आपण भाजी बनवायला सुरुवात करू. पण गरम झालेलं आहे, आता राई टाकूया थोडी, आता जिरं, आता टाकूया कांदा आणि कढीपत्ता. आता हे छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. कधी फणस आणलं समजा आणि खाल्लं ना, त्या बिया उरल्या का फेकायच्या नाही. त्याच्यामध्ये काय करायचं, थोडे थोडे जरी असले बिया तर त्याच्यात वांग 1-2 टाकायचं आणि एक बटाटा टाकून आणि बनवायचं, पण फेकू नका बिलकुल, खूपच चांगलं असतं हे खाल्लेलं. चला आता चेचून घेतलेला लसूण टाकते मी आणि थोडंसं हिरवं वाटण पण टाकणार आहे, कारण काय हिरवं वाटणमध्ये मिरची पण आहे आणि कोथिंबीर पण आहे, अद्रक पण आहे, त्याच्यासाठी त्याच्याने अजून चव येते. थोडासा हिंग टाकूया. फणस आणला का थोडेसे जरी 10-12 जरी बिया असल्या का नाही त्याची भाजी बनवून खाते, एवढी आवडते मला. चला आता टमाटा टाकून घेऊया आणि टमाटा पण लाल करून घ्यायचा आहे. चला टमाटा परतून झालेला आहे, आता टाकते हळद. आता लाल तिखट टाकूया, पोरं खात नाहीत ना त्याच्यासाठी मी थोडंसं टाकते. आणि धनेची पावडर आहे ही पण 1 चमचा टाकते. मस्तपैकी आता हे परतून घेऊया. माझे व्हिडिओ आवडतात की नाही कमेंट करून कोणी सांगत पण नाही आहे मला, कमेंट करून सांगत जावा. आणि जे नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगत जा कशी असते ती माझी रेसिपी मावशीची. चला आता मस्तपैकी टमाटे आणि कांदे थोडेसे शिजून देऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला फणसची बी टाकायची आहे. मी फणसच्या बिया शिजवताना मीठ टाकलं होतं म्हणून त्या हिशोबाने टाकत आहे मी. फक्त 2 शिट्ट्या लावायच्या आहेत फणस शिजवायला, जास्त नाही लावायचे आहेत, नाही तर जास्त शिजून जाईल. हे मस्त शिजलेत मीडियम. चला मसाला मस्तपैकी शिजून गेलेले आहे, टमाटे पण थोडीशी कस्तुरी मेथी आहे ती पण टाकते, हातावर मी बारीक करून घेतली आहे. आणि आता ही जी फणसची बी आहे ही आपण टाकून देऊया आणि मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. परतून पण आपल्याला मस्त 10 मिनिटासाठी बारीक वाफेवर, म्हणजे सगळा मसाला जे आहे ते आपल्या फणसबीला हे आपल्याला लागून जाईल भाजीला. परतून घेतलेले मस्तपैकी. आता थोडं पाणी टाकते.
आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला बारीक गॅसवर शिजून द्यायचं आहे. चला आता झाकण ठेवून देऊया. गरम मसाला टाकायचा राहिलेला आहे, थोडा गरम मसाला टाकून देऊया. चला आता गॅस बारीक करून देते आणि आरामात शिजू. पुन्हा विसरली हिरवं वाटण टाकायला. चला आता काय फरक नाही पडत, वरनं टाकून देते. याची चव एक अलगच लागते ना त्याच्यासाठी. सॉरी, मी तेलामध्ये कांद्याबरोबरच हिरवं वाटण परतून घ्यायचं होतं, पण विसरली. तुम्ही तसं नका करू, तुम्ही कांद्याबरोबरच परतून घ्या हिरवं वाटण. चला झाली आहे भाजी तयार आपली, खूपच मस्त झाली बघा. आता टाकूया थोडीशी कोथिंबीर आहे. रसा पण करू शकता तुम्ही, रसा पाहिजे असला तर या भाजीला. झाले बघा, कमेंट करून सांगा कशी झाली भाजी ती, आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye.